नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे 6 फेब्रुवारी आणि सकाळचे 9:42 झाले आणि सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये बघू शकता आपल्याला जबरदस्त सेलिंग प्रेशर सध्याच्या कंडिशनला पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये या ठिकाणी गॅप डाऊन ओपनिंग मिळाली. गॅप डाऊन ओपनिंगच्या नंतर मार्केट थोडंसं या ठिकाणी बघू शकता एक डोजी कॅन्डल तयार झाली. तर या ठिकाणी पहिल्या 5 मिनिटामध्ये थोडंसं मार्केट अनडिसिजन लेवलमध्ये होतं आणि त्यानंतर बघू शकता मार्केटमध्ये कंटिन्युअस 25,600च्या लेवलपासून तुम्हाला कंटिन्यू डाऊन साईडला फॉल चांगल्या प्रकारचे कॅन्डल्स बघू शकता तुम्ही. प्रत्येक 5 मिनिटामध्ये फुल बेरिश कॅन्डल, प्रत्येक कॅन्डल फुल बेरिशमध्ये आणि प्रत्येक कॅन्डलचे क्लोजिंग एकदम डाऊन साईडला देत आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कॅन्डल्स तयार होत आहे आणि हा ट्रेंड कंटिन्यू 25,500पर्यंत आपल्याला पाहायला मिळेल आणखी. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघूया की ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झालेला आहे आणि त्यानुसार अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचे मोमेंटम आपल्याला थोडेसे कॅप्चर करता येते. आता सर्वात पहिल्यांदा जे आपण बघितलं त्यामध्ये थोडासा चार्ट सिंगल करून त्यामध्ये प्रत्येक इंडेक्सचं बघूया. या ठिकाणी बघू शकता निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर कंटिन्यू वाढत चाललेलं आहे. कंटिन्यू या ठिकाणी प्रेशर आपल्याला वाढताना दिसून येत आहे. ठीक आहे, आता सर्वात पहिल्यांदा निफ्टी बघू शकता 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये आपल्याला जबरदस्त सेलिंग प्रेशर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी थोडंसं एक स्क्रीनशॉट घेऊन घेऊ आपल्या ग्रुपमध्ये टाकण्यासाठी. कंटिन्यू सेलिंग प्रेशर 25,500 500ची लेवल तोडल्याच्या नंतर तुम्हाला आणखी 400पर्यंत डाऊन साईडला मोमेंटम पाहायला मिळेल, कारण हा ट्रेंड कंटिन्यू जबरदस्त आपल्याला सेलिंग प्रेशरमध्ये जाताना दिसून येत आहे. बघू शकता प्रत्येक कॅन्डल्स या प्रकारचा हा जर ट्रेड लेवल तोडला तर पुन्हा या लेवलपर्यंत येईल. ठीक आहे, आता आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारचा मोमेंटम आपल्याला दिसून येत आहे. तर बँक निफ्टीमध्ये बघू शकता बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर आपल्याला कंटिन्यू पाहायला मिळतं. बँक निफ्टीने थोडंसं सावरण्याचा प्रयत्न केला होता सकाळी, चांगली रिकव्हरी दिली, परंतु तो सुद्धा डाऊन साईड गेलेला आहे. मिड कॅप इंडेक्समध्ये जबरदस्त सेलिंग प्रेशर पाहायला मिळतं. त्यानंतर IT सेक्टरमध्ये 600-700 पॉईंटच्या जवळपास आपल्या या ठिकाणी मोमेंटम दिसून येतं डाऊन साईडला. ठीक आहे, आणि त्यानंतर मेटलमध्ये थोड्या प्रमाणात गॅपडाऊन पण तो थोडंसं सावरण्याचा प्रयत्न करत आहे. सेन्सेक्समध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर निफ्टीप्रमाणेच कंटिन्यू चालू आहे. ठीक आहे, आता सर्वात पहिल्यांदा आपण बघूया ऑप्शन चेनचा डाटा. ऑप्शन चेनच्या डाटामध्ये कशा प्रकारचा आपल्याला मोमेंटम पाहायला मिळते आणि त्यानुसार आपल्याला समजून घ्यायचं की मार्केटमध्ये आता आणखी कुठल्या लेवलपर्यंत आपल्याला डाऊन साईडला मोमेंटम पाहायला मिळते हे थोडंसं समजून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा बघूया आपण ऑप्शन चेन. ही आहे निफ्टीची ऑप्शन चेन. या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता आता सध्याच्या कंडिशनला जो काही डाटा आपल्याला या ठिकाणी अवेलेबल दाखवत आहे त्यामध्ये थोडंसं बघा बऱ्याचशा इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सर्वात पहिले या ठिकाणी बघू शकता करंट मार्केट प्राइस किती चालू आहे 55,543, म्हणजे 55,550च्या जवळपास आपण आहे. आता महत्त्वाचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठला आहे, तर महत्त्वाचा सपोर्ट आपला 25,500 या लेवलवरती बघू शकता डाटा किती तयार झालेला आहे 1 कोटी 17 लाखाचा, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन तयार केल्या आणि त्यामध्ये 54 लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झाले आहेत. म्हणजे हा 55,500 या ठिकाणी सध्या सपोर्टचं काम करणार आहे. आता रेजिस्टन्स, तर रेजिस्टन्स बघू शकता 25,600पासून मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. आजचं जे काही सेलिंग प्रेशर कंटिन्यू जे चालू झालं ते कुठून चालू झालं आहे 25,600पासून. या ठिकाणी 1 कोटी 37 लाखाचा ओपन इंटरेस्ट आहे आणि त्यामध्ये 1 कोटीचा नवीन ओपन इंटरेस्ट आहे.
त्या दोन्हीही डाटामध्ये तुम्ही बघू शकता किती मोठी तफावत आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी 1 कोटी 17मध्ये फक्त 54 लाखाचा आहे आणि यामध्ये 1 कोटी 44मध्ये या ठिकाणी 1 कोटी 6 लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झाला आहे. म्हणजे या ठिकाणी आज मंदीच्या पोझिशन जबरदस्त प्रमाणात ॲड झालेलं आहे. त्यानंतर 25,700 या ठिकाणी सुद्धा बघू शकता 1 कोटी 43 लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट आहे, त्यामध्ये 54 लाखाचा आजचा नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झाला आहे. 25,650 या लेवलवर सुद्धा किती ओपन इंटरेस्ट 84 लाखाचा, त्यामध्ये 46 लाखाचा आज ॲड झालेला आहे. म्हणजे तिन्ही ठिकाणी जबरदस्त सेलिंग प्रेशर आपल्याला आजच्या दिवसामध्ये वाढताना दिसून येत आहे. आता अशा कंडिशनमध्ये काय होते की या 25,600च्या लेवलपासून जिथून आपण खाली आलो त्या लेवलवर किती आहे सध्या डाटा 86 लाखाचा आहे. ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेल केले होते आणि तेजीसाठी पोझिशन बनवले असे किती पोझिशन आहे 86 लाखाच्या आणि त्यामध्ये 40 लाखाच्या. आता यांनी थोडंसं मार्केटला सपोर्ट देऊन वरती नेण्याचा प्रयत्न केला, परंतु काय की मार्केटमध्ये या ठिकाणी कंटिन्यू सेलिंग प्रेशर वाढल्यामुळे काय झालं की या आता ह्या पोझिशन ह्या सर्व फसलेल्या आहे. कारण यांना काय पाहिजे होते या 86 लाखाच्या पोझिशनना 25,600च्या वरती मार्केट सस्टेन राहायला पाहिजे होतं, परंतु मार्केटकडे आहे 25,550च्या जवळ, म्हणजे 50 पण आणखी डाऊन साईड या खाली आलेला आहे. तर अशा कंडिशनमध्ये या ठिकाणपर्यंत जेवढा काही हा ओपन इंटरेस्ट आहे हा सध्या रिस्कमध्ये म्हणजे फसलेल्या पोझिशन आहे. या पोझिशन काय झालेल्या आहे, या सर्व पोझिशन या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला फसलेल्या आहे. त्यामुळे या ठिकाणी काय आहे की अपेक्षित आहे की मार्केट या ठिकाणपासून पुन्हा या पोझिशन कट होत असल्यामुळे काय होणार आहे, पुन्हा मार्केट मंदीकडे जास्त जाण्याचा प्रयत्न करेल, कारण यांना पाहिजे होती तेजी, परंतु मार्केटमध्ये काय झाली, मंदी झाली. तर मंदीच्या कंडिशनमध्ये यांच्या पोझिशन सर्व फसल्यात ना, अशा कंडिशनमध्ये हा अशा प्रकारचा ओपन इंटरेस्ट तुम्हाला या ठिकाणी सुद्धा दिसून येईल. आणि या ठिकाणी काय होणार, आता लॉंग अनवाइंडिंग होणार. लॉंग अनवाइंडिंगच्या कंडिशनमध्ये मार्केट पुन्हा मंदीकडे जाण्याचे प्रयत्न चांगला करते. परंतु आता हा डाटा कन्वर्ट होण्या अगोदर सध्याच्या कंडिशनला तर हा आहे सध्या डाटा, ठीक आहे. या ठिकाणी ह्या पोझिशन सर्व फसलेले आहे आणि या ठिकाणी हा ओपन इंटरेस्ट कंटिन्यू वाढत चालला आहे मंदीचा. परंतु हा ओपन इंटरेस्ट कधी कमी होईल तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला बघावं लागते PCR. सर्वात पहिल्यांदा PCR बघूया, PCR किती आहे सध्या आलेला. आता या ठिकाणी पुट कॉल रेशो बघा, आपला PCR आलेला 0.662. आपला PCR किती आहे 0.62. तो अशा कंडिशनला जेव्हाही PCR 0.54, 0.6 या लेवलवर जेव्हा येईल, 54 पासून तर 65 पर्यंत ही जी PCR level आहे ही कधीही मार्केटला डाऊन ट्रेंडमधून अप ट्रेंडमध्ये कन्वर्ट करते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा असे PCR value या लेवलवर येते तेव्हा मार्केटला कधीही तेजीकडे कन्वर्ट करण्याची ताकद या PCR मध्ये राहते. आता सध्याच्या कंडिशनला काय होणार आहे, ह्या ज्या काही पोझिशन या ठिकाणपासून ज्या काही मंदीसाठी पोझिशन तयार झालेल्या आहे ह्या शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होतील आपल्या लेवलवर 55,500च्या लेवलवर आल्याच्या नंतर, म्हणजे 450 ते 500 हा चांगल्या प्रकारचा सपोर्ट आहे, कारण या ठिकाणी हा डाटा वाढत चाललेला जाते. या ठिकाणी कंडिशनमध्ये शॉर्ट कव्हरिंग आपल्याला दिसून येईल. ही कंडिशन सध्याची आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ठीक आहे, आता चार्टवर बघूया कशा प्रकारचं मुवमेंट आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकता मी बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मार्केटने थोडीशी शॉर्ट कव्हरिंग घेतलीच या ठिकाणी, बरोबर 500 520 पासून बघू शकता सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये काय झालं. आता जेव्हा अशा प्रकारच्या कॅन्डल्स इतक्या मंदीच्या मार्केटमध्ये जेव्हा अशा प्रकारच्या कॅन्डल्स तयार होतात, जी काय एवढी फुल बुलिश जी कॅन्डल तयार झालेली आहे या ठिकाणी, जी एवढी स्ट्रॉंगली जी कॅन्डल तयार झालेली आहे, ही कोण्या कंडिशनमध्ये तयार झालेली आहे की मार्केटमध्ये फुल शॉर्ट कव्हरिंग होण्याचे संकेत या ठिकाणी दिसतात. अशा कंडिशनमध्ये ही जेव्हा अशी कॅन्डल फास्टमध्ये या ठिकाणी काय फुल बुलिश फुल व्हॉल्यूम जास्त व्हॉल्यूममध्ये ह्या पोझिशन शॉर्ट सेलच्या बायमध्ये कन्वर्ट होतात. अशा कंडिशनला मार्केट काय होत आहे, अपसाईड जाण्याचा प्रयत्न चांगल्या, कारण कॅन्डल्स बघा जसे ज्याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला डाऊन ट्रेंडमध्ये दिसले त्याप्रमाणे आता अपसाईडला सुद्धा या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे काय होत आहे, मार्केटमध्ये फ्रेश आता बाईंगसुद्धा होत आहे आणि मंदीच्या पोझिशनसुद्धा या ठिकाणी कंटिन्यू शॉर्ट होताना तुम्हाला या ठिकाणी दिसतो. ठीक आहे, हे झालं निफ्टीमधलं मोमेंटम. आता निफ्टीला पुन्हा 25,600 एक रेजिस्टन्स लेवल आहे. मार्केट आजसुद्धा 25,500 ते 600 या दरम्यान ट्रेड करेल, कारण आज RBIची मीटिंग असल्यामुळे सुद्धा या आपलं सेलिंग प्रेशर कंटिन्यू पाहायला मिळेल. सेन्सेक्स सेम आपल्या याला कॅप्चर करताय निफ्टीला, आणि बँक निफ्टी बघू शकता आजच्या हाय आणि लोमध्ये कंटिन्यूस आपल्याला सस्टेन राहताना दिसून येत आहे. आता महत्त्वाचं IT sector, IT सेक्टरमुळे निफ्टीवर continuous selling pressure तयार झालेलं आहे IT सेक्टरमुळेच. या IT सेक्टरचा जर बघितलं आपण आता वन डेचा टाईम फ्रेममध्ये बघा तुम्ही IT sector बघू शकता कंटिन्यू सेलिंगमध्ये आहे. त्या दिवसच्या एक ट्रेड पॉलिसीमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम चांगला गॅप अप ओपनिंग मिळालं, परंतु IT सेक्टरसाठीही पुन्हा निगेटिव्ह न्यूज आल्यामुळे मार्केट पुन्हा तुम्हाला डाऊन साईडला येतं. ठीक आहे, आता महत्त्वाचं आहे आपल्याला एकच की मार्केटने ही 25,500ची लेवल जर तोडली तर तुम्हाला पुन्हा 25,400 ते 300पर्यंत मोमेंटम पाहायला मिळतं, कारण 25,600 हे चांगल्या प्रकारची रेजिस्टन्स लेवल तयार झालेली आहे ऑप्शन चेन डाटानुसार सुद्धा आणि चार्ट पॅटर्ननुसार सुद्धा. कारण या लेवलच्या वरती या लेवलच्या वर कंटिन्यू प्राईस खाली सस्टेन राहण्यास प्रयत्न करत. ठीक आहे, अशा प्रकारचं मोमेंटम सध्या आपल्याला दिसून येत आहे. बघूया आता आपल्याला आज मार्केट क्लोजिंगमध्ये कशा प्रकारचं मोमेंटम मिळते. तर आता सध्याच्या कंडिशनला या डाटानुसार आपल्याला मार्केट डाऊन साईडच पाहायला मिळेल. जरी शॉर्ट कव्हरिंग घेत आहे परंतु 25,600चा पुन्हा एक रेजिस्टन्स आपल्याला तो असल्यामुळे मार्केट पुन्हा त्या लेवलवरती रेजिस्टन्स घेऊन पुन्हा डाऊन साईडला येण्याचे प्रयत्न करेल. ठीक आहे, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.